शारदीय नवरात्र दोन हजार पंचवीस यंदा बावीस सप्टेंबरला सुरू होणार आहे, ते दोन ऑक्टोबरपर्यंत असणार आहे. तर या अकरा दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला आई भगवतीची जास्तीत जास्त सेवा करायची आहे, कुळाचार करायचा आहे, कुळधर्म करायचा आहे. प्रत्येक समाजात कुळधर्माची थोडीशी वेगवेगळी पद्धत असते. आपण या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपण होम हवन करत असतो, कन्यापूजन करत असतो, देवीची ओटी भरत असतो, अशा विविध गोष्टी करत असतो. आता या घटस्थापनेचा शुभमुहूर्त काय आहे ते आपण बघूया. सगळेजण बघा शुभमुहूर्त पाळतात असं नाही आहे, तर काही ठिकाणी पाळला जातो तर काही ठिकाणी बघा शुभमुहूर्त पाळला जात नाही. आता बघा सगळ्यात महत्त्वाचं आपण राहुकाळ आवर्जून पाळावा, कारण राहुकाळात बघा कुठलेही शुभ कामं करत नाहीत. आता हा जो राहुकाळ आहे ना तर तो बघा कधी आहे, तर तो उद्या म्हणजेच सोमवारी सकाळी साडेसात ते बघा नऊ वाजेपर्यंत हा दीड तासाचा राहुकाळ असणार आहे. तर या दीड तासात तुम्हाला राहुकाळ सोडून बघा तुम्ही दिवसभरात कधीही घटस्थापना करू शकता. पण त्यातल्या त्यात जर बघा शुभमुहूर्त बघायला गेलं तर दोन शुभमुहूर्त आहे असं म्हटलं गेलं आहे. तर त्यातल्या त्यात पहिला शुभमुहूर्त मी तुम्हाला सकाळी सहा वाजून ते नऊ मिनिटापर्यंत असणार आहे आणि आठ वाजून सहा मिनिटापर्यंत असणार आहे. तर याच्यामध्ये येतो तर तो जो राहुकाळ आहे तर याच्यात बघा आपल्याला घटस्थापना नाही करता येणार. पण जो दुसरा शुभमुहूर्त आहे ना जो बघा दुपारी अकरा वाजून एकोणपन्नास मिनटं ते बारा वाजून अडोतीस मिनिटापर्यंत आहे. तर या दोन्ही मुहूर्तामध्ये तुम्ही घटस्थापना करू शकता किंवा तुम्ही दिवसभरात घटस्थापना करू शकता, फक्त राहुकाळ मात्र टाळावा. तर धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.